नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या VS vlogs या यूट्यूब चॅनलवरती. आपण नेहमीच धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळ तुम्हाला दाखवत आलेलो आहोत. आज आपण घेऊन आलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील उंच डोंगरावर असलेलं एक अद्भुत आणि पवित्र स्थान, ते म्हणजे श्री हातलाई देवी मंदिर. तर चला मग आज सुरू करूया आपल्या या आजच्या प्रवासाला. धाराशिव शहरापासून अवघ्या 4 ते 5 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. फार दूर नाही, पण प्रवास मात्र खूपच रमणीय आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाड, पक्ष्यांचा किलबिलाट आणि जसं जसं तुम्ही वरती डोंगरावरती मंदिराच्या दिशेने जाताल तसं तसं मन अगदी प्रसन्न होत जातं. आणि मंडळी, टेकडीवर पोहोचल्यावर सर्वप्रथम नजरेत भरतं ते म्हणजे श्री हातलाई देवी मंदिर, ज्याला कसलंही छत नाही. येथील गावकऱ्यांनी अशी कथा सांगितली की कित्येकदा मंदिराला छत बांधण्याचा प्रयत्न झाला, पण ते प्रत्येक वेळी कोसळलं. म्हणूनच आजही हे मंदिर उघड्या आकाशाखालीच आहे. स्थानिकांचा विश्वास आहे की देवीला तिचं हे नैसर्गिक रूपच प्रिय आहे. या मंदिराच्या परिसरात आल्यावर वेगळीच शांतता अनुभवायला मिळते. पक्ष्यांचा मधुर आवाज, वाऱ्यांची थंड झुळूक आणि डोंगराभोवतीची हिरवाई, जणू निसर्ग स्वतः तुमचं स्वागत करतोय. कधी काळी या डोंगररांगेत वाघ, हरिण, माकड, मोर सहज दिसायचे, अशी काही कहाणी आहे. परंतु आज तसं काही दृश्य नाही. पण निसर्गाची प्रसन्नता आजही तशीच आहे. हातलाई देवी मंदिरात भाविकांसाठी उत्तम सुविधा उपलब्ध आहेत. पार्किंगची सोय आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे आणि फोटो स्पॉट आहेत. म्हणूनच कुटुंबासोबत किंवा मित्रांसोबत येण्यासाठी हे ठिकाण अगदी योग्य आहे. मित्रांनो, श्री हातलाई देवी मंदिर हा फक्त एक डोंगर माथ्यावरचा धार्मिक स्थळ नाही, तर तो आहे श्रद्धा, निसर्ग आणि इतिहासाचा सुंदर संगम. जर तुम्ही धाराशिवला आलात तर या पवित्र मंदिराला भेट द्यायला विसरू नका. मित्रांनो, हा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजूनही जर तुम्ही आमच्या VS vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील प्रत्येक व्हिडिओची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. लाईक आणि शेअर करून आमच्या प्रयत्नांना साथ द्या. चला पुन्हा भेटूया एका नव्या ठिकाणी. तोपर्यंत जय हातलाई देवी.